नमस्कार मंडळी, काल badalapurमध्ये जे झालं ते मन आणि समाजमन हादरून टाकणारं होतं. दोन चिमुकल्यांवर एका नराधमाने बलात्कार केला. बारा आणि तेरा तारखेला झालेली ही बलात्काराची घटना काल उघडकीस आली आणि त्यानंतर badalapurकरांच्या सहनशक्तीचा बांध फुटला. बदलापूरकर सगळे एकत्र आले आणि त्यांनी शासनाला धडा शिकवायचं नियोजित केलं. हो, या शासनामध्ये पोलीस प्रशासन, त्या शाळेचं प्रशासन आणि स्थानिक प्रशासन सहभागी होतं. असं म्हणतात की बारा तेरा तारखेला हा बलात्कार झाला, हा अत्याचार झाला आणि त्यानंतर त्याचा त्याची तक्रार द्यायला त्या मुलींचे पालक पोलीस स्टेशनला गेले. तिथे महिला अधिकारी होती, पण बारा तास उलटले तरी तिने ते तक्रार दाखल करून घेतली नाही, गुन्हा नोंदवून घेतला नाही, शाळा प्रशासनाने आवश्यक ती कारवाई केली नाही आणि त्यामुळे बदलापूरकर हे प्रचंड संतापले आणि रस्त्यावर आले. केवळ रस्त्यावर आले नाही मित्रांनो, तर त्यांनी रेल्वे देखील रोखून ठेवली. पोलीस प्रशासन खूप जबरदस्त होतं. त्या सगळ्या लोकांना जे आंदोलन करते होते हटवण्याचा प्रयत्न झाला, पण मित्रांनो ते तुजभरही हलले नाही. जवळजवळ नऊ ते दहा तास रेल्वे रोखून ठेवली होती. सरते शेवटी राज्य सरकारचे मंत्री तिथे गेले. ज्या इन्स्पेक्टर बाईनी किंवा पोलीस अधिकारी बाईनी तक्रार नोंदवून घेतली नाही तिला निलंबित करण्यात आले. तिकडच्या पी आयला देखील निलंबित करण्यात आलं. हे सगळं आणि सगळं केवळ badalapurकरांच्या या आंदोलनामुळे झालं. वास्तविक badalapur हे जे ठिकाण आहे, हे ठिकाण कनिष्ठ मध्यम वर्ग आणि मध्यम मध्यमवर्गीयांचं ठिकाण. मुंबईमध्ये जागा अपुरी पडायला लागली आणि त्यानंतर बाहेर कुठेतरी कमी किमतीत जागा मिळते, मोठी जागा मिळते या आशेने तिथे गेलेला मुंबईकर, मग त्यात मराठी असेल किंवा अन्य भाषी असेल, तिथे राहण्याची सोय झाली हे मुख्य कारण. हा बदलापूरकर सकाळी कामासाठी मुंबईच्या दिशेने येतो. प्रचंड तुडुंब भरलेल्या ट्रेनमध्ये कसाबसा चढतो आणि रात्री पुन्हा त्याच गर्दीने भरलेल्या ट्रेनने badalapurात जातो.
या बदलापूरकराकडे ना आंदोलनासाठी त्राण असतो, ना कोणाला चार शिव्या द्यायला देखील त्याला कंटाळा आलेला असतो. इतका तो दिवसभराचा कटकटवाणा, रटाळ, त्यानंतर घामाने माखलेला प्रवास. असा बदलापूरकर जेव्हा आपला कामधंदा सोडून रस्त्यावर येतो, ट्रेन अडवतो, तेव्हा खरंच काहीतरी मोठं घडलेलं असतं मित्रांनो. आणि दोन चिमुकल्यांवर बलात्कार ही खरंच मोठी घटना आहे. फार कुठे चाललाय समाज हा, पण या समाजाला लाईनवर आणण्यासाठी, राज्यकर्त्यांना लाईनवर आणण्यासाठी पुन्हा समाजानेच पुढाकार घ्यावा लागतो आणि तो पुढाकार बदलापूरकरांनी घेतला. मध्यमवर्गीय व्यावहारिक जाणतेपणा किंवा शहाणपणा काय असतो, तर आपण दुसऱ्याच्या भानगडीत पडायचं नाही. आपलं जग आपल्यापुरती, बाकी जगात कुठेही काही होत हो त्याच्याशी आपल्याला कर्तव्य नसतं. अगदी कत्तलखान्यातल्या बोकडासारखे असतात मित्रांनो हे मध्यमवर्गीय. त्याच्यामध्ये तुम्ही आणि मी देखील सामील आहे. कत्तलखान्यामध्ये एका बोकडाच्या मानेवर सुरी चालवली जाते, त्यावेळेस दुसरा बोकड मात्र आरामात चरत असतो. त्या सुरी चालवल्या जाणाऱ्या बोकडाचे पाय हलत असतात, त्याचं अंग रक्ताने माखलेलं असतं, पण चरणाऱ्या बोकडाला मात्र त्याचं काही नसतं. तो इतका आत्मकेंद्री झालेला असतो. मध्यमवर्गीय देखील असाच आत्मकेंद्रीय असतो. आपल्या बाजूला नवविवाहितेच्या किंचाळ्या जरी ऐकू आल्या तरी हा मध्यमवर्गीय कानावर हात ठेवतो. मंडळी, बदलापूरकर असतील किंवा तुम्ही आम्ही असू जे मध्यमवर्गीय आहोत, आपली पण हीच परिस्थिती आहे मित्रांनो. पण ज्या वेळेस अशा प्रकारे मानवतेला लाजवणाऱ्या घटना घडतात त्यावेळेस आपलं आपल्या अंगावरची ही मध्यमवर्गीय झूल ही बाजूला करून टाकायची असते आणि रस्त्यावर येऊन मित्रांनो दाखवून द्यायचं असतं की ती घटना त्या मुली या केवळ एका आईवडिलांच्या नाहीत, आम्हीही त्यांचे पालक आहोत, आम्हीही त्यांचे आई वडील आहोत.
त्याची गरज असते मित्रांनो, त्याची गरज असते. आणि काल बदलापूरकरांनी ते दाखवून दिलं की ज्या वेळेस नराधम मोकाट पसरतील आणि केवळ त्या दोन चिमुकल्या मुलींचं नाही, आमच्या घरातल्या मुलीही अडचणीत येतील, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होईल, तेव्हा आम्ही मध्यमवर्गीय राहणार नाही. एका बोकडाच्या मानेवर सुरी चालवली जात असताना आम्ही आता गप्प बसणार नाही, हे बदलापूरकरांनी कालच्या प्रसंगात दाखवून दिलं. ही जी एकजूट आहे ही सामाजिक एकजूट आहे. त्यांच्यामध्ये कोणीही राजकीय नेते नव्हते मित्रांनो, राजकीय नेते नव्हते. चार पाच राजकीय नेते आले, ते पोलिसांनी तक्रार नोंदवून घ्यावी इथपर्यंत मर्यादित होते. पण बाकीच्या वेळेस संपूर्ण बदलापूरकर जो रस्त्यावर आला तो उत्स्फूर्त होता, तो उत्स्फूर्त होता. तो त्या दोन मुलींसाठी रस्त्यावर आला होता, त्या दोन चिमुकल्यांसाठी रस्त्यावर आला होता. त्याला स्वतःची चिंता नव्हती का? तर निश्चितच त्याला स्वतःची चिंता होती मित्रांनो. त्याचा रोजगार एक दिवसाचा बुडाला होता, कामावर गैरहजेरी लागली होती. पण मित्रांनो, चरणं हे इतकं महत्वाचं असतं. उद्या आपल्या मानेवर सुरी चालवली जाईल त्यावेळेसही चरत राहायचं, हे बदलापूरकरांनी जाणलं, हे जाणलं आणि त्यातून त्याने जे काय करून दाखवलं ते कल्पनातीत होतं, कल्पनातीत होतं मित्रांनो. पुन्हा रस्त्यावर आलेला हा बदलापूरकर कुठेही हिंसक नव्हता. शाळेची तोडफोड झाली नाही असं नाही, पण एरवी तो रस्त्यावरच्या गाड्या फोडू शकला असता, दुकानं फोडू शकला असता, पण त्यांनी तसं केलं नाही मित्रांनो. त्याने आपला रोष व्यक्त केला, प्रशासनाला दाखवून दिलं की तुम्ही जर निष्क्रिय राहत असाल तर आम्ही कायदा हातात घेऊ शकतो आणि आम्ही आमचं संरक्षण करू शकतो. काल जे बदलापूरकरांनी केलं त्यावरून निश्चितच अशा नराधमांना निश्चितच एक धडा मिळाला असणार. कारण कुठे चाललोय, घटना कोलकात्याची घटना घडली, त्यानंतर बदलापूरची घटना, आतापर्यंत अशा घटना घडल्या की मेणबत्त्या लावायच्या आणि गप्प बसायचं. या मेणबत्त्या काही काळानंतर विझून जातात आणि मग ज्याच्यावर अन्याय अत्याचार झाला तो बेसहारा असहाय्य होतो.
हे आणि प्रशासनालाही हे माहीत होतं की आता मेन हे काय मेणबत्त्या लावतील आणि गप्प बसतील, आणि प्रशासन ढिम्मच राहत होतं. आज मेणबत्त्याची पुढची पायरी बदलापूरकरांनी गाठली आहे मित्रांनो, पुढची पायरी गाठली की जर आमच्या आया बहिणी, आमची लहान मुलं सुरक्षित नसतील तर आम्ही रस्त्यावर उतरणार, रस्ता रोको रेल रोको करणार, ते त्यांनी दाखवून दिलं. आणि अशा या मध्यमवर्गीय बदलापूरकराला जितके सॅल्यूट मारावे तितके कमीच आहेत मित्रांनो, तितके कमी आहेत. कारण हा बदलापूरकर त्याने समाजाला एक धडा दिलाय, नराधमांना एक धडा दिलाय की यापुढे जर असं काही झालं तर निश्चितच तुमची खैर नाही. आमची सुरक्षा तुम्ही जर करू शकत नसाल तर आम्हाला तुमची गरज नाही, आमची सुरक्षा आम्ही करू शकतो. हा धडा बदलापूरकरांनी समस्त मानवजातीला दिलेला आहे, सगळ्यांना दिलेला आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा या बदलापूरकराला एक सॅल्यूट ठोकतो आणि थांबतो मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.